जय शिवराय. शंभू शौर्यगाथेच्या मागच्या भागात आपण बादशाह औरंगजेब दक्षिणेत आल्याचे ऐकले व पाहिले. ह्या व्हिडिओमध्ये आपण संभाजी महाराजांनी आठ बाजूंच्या दुश्मनांना कुठे, कोणत्या ठिकाणी व कशा प्रकारे एकाच वेळी लढा दिला ते समजून घेणार आहोत. दक्षिणेतील मोगली स्वारीची पहिली तीन वर्षे औरंगजेबाने आपले सर्वस्व पणाला लावण्यात घालवली असताना सुद्धा मोगली सामर्थ्याला संभाजी महाराजांपुढे हार खावी लागली. मित्रांनो, मी नेहमीच म्हणतो की छत्रपती संभाजी महाराज हे आमचे असे छत्रपती होते जे सिंहासनाधीश्वर तर झाले, पण व्यवस्थित विचार केल्यास ते सिंहासन घोड्यावर घेऊन आयुष्यभर लढले. त्यांच्या आयुष्यात शांततेचा असा काळच नव्हता. सतत मोहिमा, रणांगण, युद्धनीती, शहकाटशह, तह यातच शंभूराजेंचं संपूर्ण आयुष्य मार्गक्रमण करत होतं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. इथपर्यंत इथपर्यंतची शंभू शौर्यगाथा किंवा शंभू चरित्र समजण्यास सोपे होते, पण इथून पुढील शंभूराजेंच्या आयुष्यातील घडामोडी समजणं अतिशय अवघड आहे. कारण शंभूराजेंच्या कित्येक मोहिमा एकाच वेळी सुरू होत्या. मुघलांशी वेगवेगळ्या ठिकाणी मग वेगवेगळ्या सुभेदारांसोबत सुरू असलेला संघर्ष तर होताच, पण त्यांना सिद्धी, इंग्रज, पोर्तुगीज, दक्षिणेतील सत्ता, स्वराज्यास विरोध करणारे मराठे म्हणजे थोडक्यात आठही बाजूंनी होणाऱ्या दुश्मनी हल्ल्यांना एकाच वेळी लढा द्यावा लागत होता. यातील कित्येक मोहिमांचा कालखंड व वेळा सारखेच असल्याने वाचताना व समजून घेताना अतिशय गोंधळ होतो. म्हणूनच मी तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांच्या मोहिमा शक्य तेवढ्या सोप्या पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. यापुढील संभाजी महाराजांच्या मोहिमा लक्षात घेण्यासाठी आपण नकाशाच्या माध्यमातून सोळाशे ऐंशी सालचा हिंदुस्थान विविध पाच सहा सत्तांच्या आधिपत्याखाली कसा विभागला गेला होता ते पाहणार आहोत. या नकाशामध्ये व्यवस्थित पाहिल्यास वरच्या बाजूला काबूलपासून ते दिल्ली, आग्रा करत ढाकापर्यंत व खाली सुरत, औरंगाबादच्या बाजूपर्यंत विस्तार पावलेले मुघलांचे राज्य आपल्यास पाहण्या आपल्याला पाहण्यास मिळते. पुणे, राजगड, रायगड, पन्हाळा, कोल्हापूर भागात दिसणारे व संपूर्ण स्वराज्याची शान असलेले मराठ्यांचे स्वराज्य आपणास दिसते. विजापूर, विजयानगर, कोप्पळ भागात असलेले आदिलशाहीचे राज्य आपल्यास दिसते. भागानगर म्हणजेच हैदराबादच्या बाजूने दिसणारे कुतुबशाहीचे राज्य व सर्वात खालच्या बाजूला दक्षिणेकडे दिसणारी बंगलोर, म्हैसूर, तंजावर अशी स्वतंत्र राज्यांची सत्ता असणारी छोटी छोटी राज्ये आपल्यास पाहावयास मिळतात. मला वाटतंय नक्कीच तुम्हाला त्या काळचा प्रत्येक सत्तेचा राज्यविस्तार आता लक्षात आला असेल. आता पुढच्या नकाशांमध्ये आपण पाहूयात त्या काळातील महत्वाची शहरे, ठिकाणे व गडकिल्ले. हे नकाशे व्यवस्थित लक्षात घेतले तर तुम्हाला छत्रपती संभाजी राजांच्या आयुष्यातील पुढच्या मोहिमा व कार्यकाळ नक्कीच चांगल्या पद्धतीने समजू शकतो. या नकाशामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे सुरत, बुऱ्हाणपूर, एटलाबाद, धरणगाव, धुळे, साल्हेर, मुल्हेर, औरंगाबाद, अमरावती, अकोला, कारंजा, नाशिक, रामशेज, पट्टागड, माहुली.
पुढच्या या नकाशामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत कल्याण, भिवंडी, चाकण, जुन्नर, शिक्रापूर, अहमदनगर, पुणे, सासवड, राजगड, सातारा, कराड आणि कोकणातील खांदेरी, उंदेरी, जंजिरा, बानकोट, दाभोळ, रत्नागिरी, राजापूर, मालवण, वेंगुर्ला, सावंतवाडी. आता पुढच्या नकाशात आपण पाहणार आहोत कारंजा, जालना, पैठण, परभणी, जामखेड, परांडा, नळदुर्ग, सोलापूर, पंढरपूर, विजापूर, अथणी, तिकोटा, भूपाळगड, सांगली, मिरज, पन्हाळा, तुळापूर, सासवड, शिरवळ, बहादूरगड, अहमदनगर. ही ठिकाणं लक्षात आल्यानंतर आपल्याला शंभूचरित्र लक्षात येण्यास खूप मदत होईल. छत्रपती संभाजी महाराजांच्या युद्धाचा, लढायांचा विचार करता सोळाशे ऐंशी ते सोळाशे त्र्याऐंशी हा पहिला कालखंड आपण आधी पाहणार आहोत. या कालखंडामध्ये छत्रपती संभाजी महाराज व मराठ्यांचे सैन्य एकाच वेळी सहा ते सात आघाड्यांवर लढत होते. या आघाड्या लक्षात घेतल्या तरच आणि फक्त तरच तुम्हाला इथून पुढच्या भागातील शंभूचरित्र समजू शकते. आता व्यवस्थित लक्षात घ्या मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज व मराठे एकाच वेळी सहा ते सात आघाड्यांशी लढत होते. त्यातली एक लढा चालू होता जंजिऱ्यावर सिद्दीसोबत. दुसरा लढा म्हणण्यापेक्षा छोट्या मोठ्या हालचाली व तहबोली चालू होत्या इंग्रज व पोर्तुगीज यांच्यासोबत. आपण जर कर्नाटकच्या भागात पाहिलं तर कर्नाटकच्या भागात संभाजी महाराजांच्या छोट्या मोठ्या लढाया चालू होत्या. आणि सर्वात महत्वाचा म्हणजे या काळातील तीन वर्षाचा मराठा व मुघल संघर्ष. हा मराठा व मुघल संघर्ष पश्चिम महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या तीन ठिकाणी चालू होता. पश्चिम महाराष्ट्राच्या उत्तर भागात नाशिक व अहमदनगर भागामध्ये मुघलांकडून किल्ल्यांना वेढे टाकणे चालू होतं. सालेर, रामशेज, त्रिंबकगड, सोनगड, कांचन मंचन या किल्ल्यांना मुघलांनी वेढा दिला होता. तर मराठे चढाई करत होते. मराठ्यांनी बुरहानपूर, वराड, मलकापूर, कारंजा, चांदा, अकोला, औरंगाबाद, जालना या ठिकाणी चढाई केल्या होत्या. पश्चिम महाराष्ट्राच्या मध्य भागातील हालचाली विचारात घेतल्यास तळकोकण, कल्याण, भिवंडी, माहुलीगड, कोतळगड इथे मराठे व मुघल यांच्यामध्ये संघर्ष चालू होता. पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिण भाग लक्षात घेतल्यास पुरंदर, शिवापूर, शिरवळ, चाकण, सातारा, संगमनेर, पारनेर, सोलापूर, उस्मानाबाद, परिंडा, नळदुर्ग व बीड पाटोदे येथे मुघल व मराठे यांच्यामध्ये संघर्ष चालू होता. आणि त्यानंतर जर विचार केला तर याच वेळी जर मुघलांकडे एक मोठी स्वारी मराठ्यांवर करण्यात आली तर ती म्हणजे शहा आलमची स्वारी. मित्रांनो, एवढ्या आघाड्यांवर लढून सुद्धा मराठ्यांनी व छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबाच्या मुघल सैन्याला तीन ते चार वर्ष कसे हतबल व निष्प्रभ ठरवले, त्या सुवर्णमयी संघर्षाची शंभू शौर्यगाथा पाहूयात इथून पुढच्या व्हिडिओजमध्ये. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.